जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते शिव हर हर
महादेव.
आश्चर्यचकित झाले. दोन पायचा माणूस मी या गडावर येताना थकलो, चार पायचा हत्ती या गडावर आला कसा? तर हत्ती येणं या रायगडावर शक्य नव्हतं. राजे फार ग्रेट बुद्धीने चालाक, हत्ती येणं शक्य नाही. मग अगोदर हत्तीची लहान पिल्लांना.
सो हाय गाईस, कशा आहात तुम्ही? हाय, तुम्ही मजेतच असाल. चला आता गाईस, आपला आता किती वाजलेत? 11. आणि यार रात्रीचे आम्ही कुठे चाललो जेड्या? तर
रायगड, रायगड बोलती पब्लिक, रायगड.
रायगड, चल तर दिव्या काय बोलतो?
रायगड, रायगड. आम्ही चाललो रायगडला रातच्या 11 वाजता.
हा, चला तर आपल्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा. हँडसम बॉय, हँडसम बॉय चेहऱ्या. थांब, थोडा गाडीचा शूट घेऊ. मग मी कोण कोण आहे ते पण सांगायला लागेल. सो गाईज, आमच्या अजून एक गाडी पाठीमागं आहे आणि आमच्या गाडीत फक्त एवढेच जण आहेत, एवढीच जण पास. सो गाईज, आम्ही आता खोपोली सोडले आणि जयेश भाऊ बघा. सो गाईज, जस्ट आम्ही आता आलो CNG वरती, बघू शकता. हे बघ, हे बघा कसे या करते.
अरे याला आयडी दाखवतोय बाबा, गरीबाची आयडी दाखवू दे ना.
सो गाईज चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आमच्या अजून पार्टनर जे आहे आम्हाला अजून काय भेटले नाही, आलेच नाही अजून. आम्ही 5 जणच आहेत एवढे. सो गाईज, तर आम्ही आमच्या पार्टनर आहेत त्यांच्यावरही थांबलो आणि 1 वाजलाय. हे बघा कसं झोपलाय.
काय करतो आता?
चला तर आता ते येण्याची वाट बघतो आम्ही, तोपर्यंत आता इथंच थांबतो पाली फाट्यावर. कोणत्या फाट्यावर थांबलो आपण? पाली फाट्यावर थांबलो. जे रे बघा अजून पण त्याच्यासाठी पोरी ऑनलाईन आहेत. काय बोलायचं? अरे गाणी बंद करा.
काय माहिती का, पोरींचा नाद बेकार, तुम्ही सोडून द्या, मी पण सोडून.
कपार. चला गाईज, बस बस एवढाच आजच्या परत एवढा डान्स. सो गाईज थांबा रे म्हणा, वरती होते. या चला आता.
आपण इकडे इकडे.
ओके. पुराणे बाई मी बोलतो पण तुम्ही येत बोलू लाजतोय.
आता डबल त्या वरच्या टॅपवर आणि तसं
अर्धंगी चढला आणि आपल्याला चार्जिंग वाचवायचे, त्याबद्दल मी ब्लॉग कंटिन्यू करणार नाही, डायरेक्ट वरती गेल्यावर कंटिन्यू करेल. दम लागला भेंडी. हे बघा चेरी बाई आहेत आमचे भरपूर आज पार्टनर खालीचे आहेत. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा, आता डायरेक्ट वरती गेल्यावर भेटू. सो गाईज इकडे बघू शकता हे दीपक चालतोय. चला तर फार घामाघूर झालाय, चला तर वरती गेल्यावर भेटू आता. So guys finally
जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पत शिव हर हर
महादेव महादेव महादेव.
श्रीराम जय जय श्रीराम
मातरम.
बोलो पवन सुद्धा हनुमान के लक्ष्मण भैया के जय श्रीराम,
जय, जय, जय श्रीराम. सो गाईज थोडा चढायचे. सो गाईज व्ह्यू बघू शकता तुम्ही.
पाय माती लागली.
निलेश मध्येच नको येऊ. धुक्का एवढा आहे काय दिसत पण नाही काय.
अंधार जुलमी होता पसरला समद्या.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
कॅमेऱ्याची दाट ठेवला.
मला एक फोटो घ्यायला लागेल.
अरे नाही, पण हा समोर
इथं मस्जिद ठेवलं, सोडतील का माणसं?
त्याला ते घेऊन यायचं असं ते येईल.
चल थांब, एकदा फोटो काढ.
नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव. बोल तू काय बे?
काय करतोय तू? बघून झाला नाही.
आता मी येतो, तुम्ही जाता अर्ध्या.
चल मग. नाही तर तेच ना.
तू दिसला रे भावा, त्यात मी पण दिसेल. सो गाईज, आता आम्ही खाली चाललो, बघू शकता. आता मी परलो असो. जड्या कसं वाटतं बाई रायगड येऊ एक माझं तर पहिल्यांदा झालोय मी भाई. सो गाईज, आता आम्ही आलो नाश्ता करायला, कांदा पोहे खायला. काय नेलं? सो गाईज, फायनली नाश्ता भेटला. चला आता खाऊन घेतो आणि भेटू पुढे. चला तर गाईज, कुठेतरी चांगली जागा बघू, तिथे नंतर आपण खाऊ. जरी खा खा, यो बघ, यो बघ दीपक बघ, हे बघ क्लायमेट कसला भारी दिसतंय. चला तर गाईज, मी पण आता खाऊन घेतो, भेटू पुढे. सो फायनली गाईज, आमचं खाऊन झालंय. नाश्ता खूप सुंदर होता असा. आणि हो बघा लाजतोय भाई, इकडे बघ, चहावर ताव मारला वेली दिप्या पण चहावर ताव. चला तर भाई, नाश्ता झाला आमचा, आता बघू पुढे काय होतंय.
तुम्ही म्हणा नाश्ता करायला.
चला तर काहीच.
एवढा पाणी सेम तोच आहे, आपण आलो तो.
सो गाईज, आमचे पलटण बघू शकता. एरिया कसा आहे ह्यो? ईट बघू शकता कशी आहे, जुन्या काळातली. ह्यो एक एरिया बघा गाईज, कसा आहे बाई.
अभी नहीं तो कभी नहीं. ठीक आहे, आता बाथरूम बघा, ती तुम्ही बघा पाहिजे.
तर आता इकडे जाऊन बघू काय आहे, कसं काय. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यूच राहा, कारण की तुम्हाला आता चार्जिंग पण कमी आहे आपली. पण सो काय नाही आहे तेवढं तुम्हाला बघायला मिळेल काय काय.
राइट है, वही होगा, हर एक का एक कक्ष होगा.
हे चला आपण.
अरे या बघ किती खाली.
ह्यो बघ, भरपूर खाली आहे.
याचा आयफोन टाकायचा.
<laughs> नको बाबा, जुन्या कालीन. जडी काय बोलतो?
क्या बोल सकता हूँ मैं? थकलो बिकलो नहीं, फुल एनर्जी है अभी भी.
अजून आपण फिरून नाही झाला, भरपूर लय मोठे आहे.
अच्छा प्लेस नहीं, इसलिए कुछ बोल नहीं पा रहा.
फॅमिली देखती है ना.
फैमिली देखते ना, इसलिए कुछ
आणले तरी कसं असतं ते.
तसंच.
सो गाईज, यो एरिया बघा, इथेही उभा राहू दे. आम्हाला गाईड करायला नाही ना कोण गाईज, तरी पण आम्ही.
तिकडे तिकडे.
सो गाईज, ह्यो एरिया बघू शकता तुम्ही. ओ भाई साफ.
इन लोग ने तो मस्त वाई में घर बना लिया है.
अब इसको बताइए. खतरनाक खतरनाक क्लाइमेट है भाई.
तालाब तालाब किसको चाहिए थे? ये देखो तालाब के सबसे.
सो गाईज रोपवे बघू शकता, डायरेक्ट असं वरती किल्ल्यावर. सो गाईज ही एरिया आहे, रोपवे येते इथून इकडून, हे बघू शकता इकडून डायरेक्ट वरती. किती मिनिटात येतो काय माहीत नाही, एवढी आयडिया. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. सो गाईज क्लायमेट बघू शकता कसं आहे गाईज क्लायमेट.
ब्रिटिशाला इंग्रज उंच धिप्पाड व्यक्ती होता आणि गडावर येताना थकून गेला, दमछाक झाली आणि राजसभेसमोर हत्ती पाहून इंग्रज आश्चर्यचकित झाला. दोन पायचा माणूस मी या गडावर येताना थकलो, चार पायचा हत्ती या गडावर आला कसा? तर हत्ती येणं या रायगडावर शक्य नव्हतं. राजे फार ग्रेट बुद्धीने चालाक, हत्ती येणं शक्य नाही. मग अगोदर हत्तीची लहान पिल्लं आणली आणि गडावर हत्तीला मोठं केलं. ही दूरदृष्टी, हे विचार इंग्रजाला काय करणार? तो इंग्रज मुजरा करतो आणि म्हणून म्हणतात झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माळा याच शोध. इंग्रजांसारखे लोक पण याच राजसभेमध्ये झुकली होती आणि तिथेच महाराजांचा राज्याभिषेक झाला. तिथे शंभू राजांचा राज्याभिषेक झाला. अनेक सभा आणि त्या सभेमध्ये हिरकणीचा गौरव होता. हिरकणी आपल्या बाळासाठी उतरली आणि हिरा उतरलेली बातमी महाराजांना कळतात. हिराला रायगडावर बोलवलं आणि विचारलं, सत्य घटना हिराने महाराजांना सांगितली की राजे माझ्या बाळासाठी मी इकडे उतरले. राजे म्हटले एखादी स्त्री जर त्या कड्यावरून उतरते तर शत्रू वरती येऊ शकतो. मग पूर्ण कडा तासून घेतला, तटबंदी बुरुज बांधला आणि बुरुजाला हिरकणी बुरुज नाव दिलं आणि गावाचं नाव हिरकणी. गोपेच्या पायथ्याशी गाव होतं ते हिरकणीचं गाव म्हणून हिरकणी वाडी आणि रायगडाचा पश्चिम कडा म्हणून हिरकणीचा बुरुज. आतमध्ये दरबार आहे, दरबाराच्या पुढे बाहेर जाण्याचा मार्ग म्हणजे नगारखाना. बाले किल्ल्याचं सगळ्यात उंच गेट नगारखाना. तिथे नगारी सनई वाजले की रायगडाचे सगळे प्रवेशद्वार बंद व्हायचे.
हो
हा नेम होता की नगारखान्यावर नगाऱ्यांचा आवाज आणि रायगडाचे गेट सगळे बंद करायचे.
हॅलो,
सकाळी गेटवर नगाऱ्यांचा आवाज व्हायचा आणि गडाचे गेट सगळे ओपन ठेवायचे.
एक 5 मिनिटात, एक 5 मिनिट.
दरबारात गेलात की 32 मणाचं जे सिंहासन होतं 1280 किलोचं त्या सिंहासनाची प्रतिकृती तुम्हाला आज बघायला मिळेल.
हा
पंचधातूचं जे स्थापन केलेलं सिंहासन आहे हे 1985 ला बसवलं. आताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर BR Singh यांच्या हातून वेगवेगळ्या सिंहासनाचं उद्घाटन केलं आणि आतमध्ये राजांची मूर्ती 6 जून 2009ला राजांचे वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी राजे आणि 6 जून 2009ला पुढे जाऊ भविष्यात.
सो गाईज, आता इथे येणार आहेत देशाचे गृहमंत्री. याच्यासाठी एवढा मोहल जमा झालाय, बघू शकता.
होय, चल. बरं दादा.
आता इकडे यायला आले.
नाही, आतमध्ये गेले. ओमदार फोटो घेतला होता मागा सकाळी पहिला.
तर गाईज, आता आम्ही चाललो घरी आणि देशाचे गृहमंत्री यांची Royal Entry बघायला विसरू नका. एक दोन क्लिप घेतल्यात तर बघायला विसरू नका. सो गाईज, हा सीन बघू शकता तुम्ही कसं आहे. गाईज, माझी फार वाट लागली. आणि इकडे बघा, आता येतील बघा कसं वाईट ताकद बघ. हा वाईट टाकलाय.
Okay, bye bye.
<laughs> Bye bye का डायरेक्ट.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. येवा दीपक. मी तुमच्या व्हिडिओ काढच्या नादात मी पाराच इकडे. सो फायनली गाईज, आम्ही किल्ला आता उतारला फायनली. चला आता गाईज, चाललो घरी. हो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जयऱ्याला असा मारायला विसरू नका. हा हा हा, मेरी जान. Bye bye.